नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे यमाई पठारावरची ती भयंकर रात्र. कथेचं मूळ नाव आहे पार्टी. कथेचे लेखक आहेत शशांक सुर्वे. कथेला आता सुरुवात करू. तो मार्च महिना होता. कडक उन्हानं सगळी जमीन भाजून निघाली होती. तप्त उन्हाने यमाई पठारावरची हिरवळ जवळपास जळून गेली होती. तरीही तिथल्या आजूबाजूच्या डेरेदार झाडांनी तिथला गारवा आणि निसर्ग सौंदर्य अजून टिकवून ठेवलं होतं. नजर जाईल तिथपर्यंत पसरलेलं यमाई पठार पावसाळ्यात वेगवेगळ्या फुलांनी बहरून जायचं, पण उन्हाळ्यात मात्र एखाद्या विस्तीर्ण वाळवंटासारखी त्या पठाराची दशा असायची. तरीही आसपासच्या स्थानिक लोकांची तिथे बरीच रेलचेल असायची. त्या थोड्या उंचीवर असलेल्या पठारावरून रात्रीच्या वेळी सगळ्या शहराचं एक विहंगमय दृश्य दिसायचं. त्यामुळे स्थानिक लोक तिथे पार्टी करण्यासाठी, वेळ घालवण्यासाठी यायचे. त्या उंचीवर असलेल्या पठारावरून रात्री शहराचं दृश्य म्हणजे एखाद्या हॉलिवूड सिनेमात दाखवतात तशा आकाशगंगेसारखे लुकलुकते दिसायचे. अनुपला तो एकांत आवडत असे. तिथे तो अगदी तासन तास बसून मित्रांच्या बरोबर रात्री गप्पा मारत असे. अनुपच्या घरापासून यमाई पठार दहा किलोमीटर लांब होतं. त्यामुळे तिथे त्यांचे क्रिकेटचे सामने किंवा वाढदिवसाच्या पार्ट्या होत असत. पठारावर नगरपालिकेने दोन तीन मोठे लाईट्स आणि काही सिमेंटचे बेंच बसवल्यामुळे तशी रात्रीची कसलीच अडचण येत नसे. तो दिवस होता सत्तावीस मार्च, अनुपच्या मित्राचा म्हणजे प्रकाशचा वाढदिवस. त्या दिवशी प्रकाशचा वाढदिवस मित्रांनी दणक्यात साजरा केला. नेमका त्याच दिवशी अनुप काही निमित्त बाहेरगावी गेला होता. दोन दिवसांनंतर जेव्हा अनुप परत आला तेव्हा समोर प्रकाश दिसताच अनुपच्या तोंडातून एकच शब्द बाहेर पडला, भावा पार्टी. प्रकाशने सुद्धा हातात हात देऊन स्मितहास्य करून मंजुरी दिली आणि रात्री यमाई पठारावर बिर्याणी पार्टीचे नियोजन लागले.
साहजिकच अनुप आणि प्रकाश दोघेच जाणार होते. दोघे अगदी लहानपणापासूनचे मित्र होते आणि वाढदिवशी वैयक्तिक पार्टी करण्याची प्रथा त्यांनी अगदी लहानपणापासून जपली होती. त्यानिमित्ताने अनेक जुन्या गोष्टींना उजाळा मिळायचा. ठरल्याप्रमाणे दोघेही सात वाजता कामावरून आले आणि आपल्या आवडत्या क्लासिक बिर्याणी हाऊसमधून मस्त गरमागरम बिर्याणी आणि फ्राय चिकनचा डबा भरून घेतला आणि दोघे तिथून निघाले. वाटेत मस्त गाडीवर गप्पा मारत वीसच्या स्पीडने त्यांची बाईक चालली होती. छोटी छोटी वेडीवाकडी वळणे पार करता करता त्यांची बाईक यमाई पठाराकडे चालली होती. साहजिकच एक रंजक विषय निघाला होता आणि त्यात दोघांच्या हसत खेळत गप्पा रंगल्या होत्या. यमाई पठार एक पर्यटन स्थळ होतं, त्यामुळे सुरुवातीलाच एक कमान उभारली होती. जेव्हा ते निघाले होते तोपर्यंत तर मस्त गप्पा रंगल्या होत्या, पण जशी ती कमान पार केली तसे दोघेही काही वेळ अचानक शांत झाले. पार्टी करायला ते नेहमी यमाई पठारावर जात होते, पण आता मात्र काहीसं वेगळं वातावरण त्या दोघांनाही जाणवत होतं. हवामानात बदल होऊन ते उष्ण हवामान कोंदट पावसाळी असल्यासारखं भासायला लागलं होतं. आजूबाजूच्या परिचित टेकड्यांनी आपले आकार, जागा, रंग सगळंच काही बदललं होतं. अनुपला हा बदल लक्षात आला होता, पण त्याच्याकडे त्याने दुर्लक्ष केलं होतं. अचानक एका दुनियेतून दुसऱ्या दुनियेत प्रवेश करावा असं काहीसं वाटत होतं. ती कमान म्हणजे त्या दोन वेगवेगळ्या दुनियांचा दरवाजा असेल कदाचित. म्हणून तर तिकडून पलीकडे गेल्यावर अचानक आकाशातले तारे जणू गायबच झाले होते. एक काळा कुट्ट अंधार आणि त्या अंधारात गाडीच्या हेडलाईटच्या दिव्याचा आधार घेत चालणारी बाईक. अनुपला तर कमालीचं अस्वस्थ वाटत होतं, कारण रोजच्या रहदारीतील हा रस्ता आता वेगळा वाटत होता. मानवनिर्मित बांधकाम त्या रस्त्याच्या आसपास कुठेच दिसत नव्हतं. रस्त्याच्या आजूबाजूला असणारी झाडे एकदम नाटकी वाटत होती. एरवी यमाई पठार परिसरात जो थंडगार वारा वाहत असे तो वारा गायब होता. त्यामुळे न हलणारी ती झाडं एकदम नाटकी वाटत होती. काहीतरी वेगळं आणि विचित्रच वाटत होतं तिथे. म्हणून तर त्या कमानीतून आत आल्यावर रंगलेल्या गप्पा अचानक बंद झाल्या. अनुपला काहीतरी वेगळं वाटत होतं. प्रकाश सुद्धा अगदी शांत राहून गाडी चालवत होता. हे बघून अनुपने त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला गदा गदा हलवलं. अरे पक्या, काय झालं? एकदम शांत का झालास? पाठीवर पडलेल्या हाताने प्रकाश भानावर आला.
काही नाही, असे म्हणत प्रकाशने विषय टाळला. नेमकं काय बोलावं प्रकाशला काही सुचत नव्हतं. पठार जवळ येत होतं. प्रकाशचे नाटकी बोलणे आणि नाटकी हसू अनुप बरोबर ओळखत होता. कदाचित अनुपने ओळखलं होतं की प्रकाशला सुद्धा काहीतरी वेगळं जाणवत आहे आणि म्हणूनच तो असा गप्प झाला आहे. अनुपला हे सुद्धा जाणवत होतं की हा रोजचा रस्ता नाहीये, काहीतरी वेगळं वाटत होतं. भकास शांत वातावरण आणि काळा कुट्ट अंधार. बाजूची डेरेदार झाडे बाईकच्या लाईटच्या उजेडात एखाद्या अकराळ विक्राळ राक्षसासारखी वाटत होती. आता झडप घेऊन गिळंकृत करायला तयार आहेत की काय अशी जणू ती भासत होती. त्यामुळे अनुप घाबरून समोर रस्त्यावर बघत होता आणि प्रकाशशी काहीतरी विषय काढून चर्चा करून त्या वातावरणावर हावी होण्याचा प्रयत्न करत होता. इतक्यात बाईकने पठाराचा चढ पार केला आणि ते दोघे मोकळ्या मैदानात आले. हौशी लोकांची रेलचेल रात्रीही तिथे असायची, पण आज मात्र त्या पठारावर कोणीच दिसत नव्हतं. नगरपालिकेने लावलेला स्ट्रीट लाईट मर्यादित उजेड देत होता. त्या उजेडात सिमेंटचा बसायचा बेंच दिसत होता. अनुपला थोडंसं हायसं वाटलं, कारण मघासपासून नाना शंकांनी त्याच्या मनात वादळ उठवलं होतं. त्यातल्या एका शंकेला हुश्य, आपण यमाई पठारावरच आहोत ह्या वाक्याने मनोमन उत्तर दिलं होतं. पण सिमेंटच्या बेंचच्या आजूबाजूची हिरवळ गायब होती. तिथे काळे खडक दिसत होते. दोघेही थबकले, पण काही न बोलताच त्या बेंच जवळ आले. पुढचा धक्का मात्र त्या दोघांना जबर बसला. अनुपने तर प्रकाशचा हातच धरला. त्या बेंच जवळून रात्री पूर्ण शहर एरवी लकाकताना दिसायचं, पण आज मात्र सगळीकडे काळोख काळोख आणि फक्त काळोखच दिसत होता. दोघांनी सगळ्या बाजूला नजर फिरवली. खाली असलेल्या शहरात विजेचा एकही दिवा दिसत नव्हता. फक्त उतरतीला एक चमकणाऱ्या लाईटचा बिंदू टेकडीवरून दिसत होता. नेमका काय प्रकार चालू आहे दोघांच्याही लक्षात येत नव्हतं. अरे अन्या, काय रे हे, सगळीकडे अंधार बुडूक कसं काय? प्रकाशनं विचारलं. अनुपने थोडा वेळ विचार करत उत्तर दिलं, अरे पक्या, शहरात वीज गेली असेल बघ. हो, तसंच असेल, नुकतीच गेली असावी. ते जाऊ दे, आपण बिर्याणी खाऊन घेऊ, उगाच गार व्हायची, मग मजा नाही येत खाण्यात, काय म्हणतो? प्रकाश म्हणाला. प्रकाशची नजर अनुपच्या हातातल्या पिशवीकडे गेली. वास्तविक लाईट जाऊन सगळीकडे अंधार पडणे आणि वरून एकही दिव्याचा उजेड न दिसणे हे प्रकाशला पटत नव्हतं. तरीही त्याने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं.
हो हो, आधी मस्त खाऊन घेऊ, मग बघूया पुढचं पुढे, अनुप म्हणाला. बिर्याणी पार्टी निमित्त दोघे या पठारावर आले की एक दोन तास तरी बेंचवर बसून दोघांच्याही गप्पा रंगायच्या. पूर्वी त्यांच्याकडे वेळ असायचा, पण आता अंगावर पडलेल्या जबाबदाऱ्यांनी त्यांच्याकडून वेळ ओरबाडून नेला होता. त्यामुळे दोघेही महिन्यातून एकदा तरी पठारावर येऊन लकाकणाऱ्या शहराकडे बघत मस्त निवांत गप्पा मारायचे आणि बिर्याणी खाऊन घरी यायचे. पण आता मात्र कसल्या तरी भीतीने त्यांना घेरलं होतं. आपल्याशिवाय इथे अजून कोणीतरी आहे आणि त्या अंधारातून आपल्याकडेच बघत आहे असा काहीसा समांतर भास दोघांनाही होत होता. त्यामुळे दोघांनी डबा उघडला आणि काहीही न बोलताच त्यांनी बिर्याणी खायला सुरुवात केली. त्यांचे हात चालत होते. बिर्याणी खायचे ठरलेले औपचारिक काम आटपून इथून निघून काय पळून जावं असं दोघांनी मनोमन ठरवलं होतं. बिर्याणी खाताना त्यांच्या माना आपोआप सगळीकडे फिरून सर्व ठीक आहे ना ह्याची खात्री करून घेत होत्या. अचानक त्यांना सळसळ जाणवू लागली. कुणीतरी दबक्या पावलांनी त्यांच्या दिशेनं येत असल्याचा भास दोघांनाही झाला. त्यानुसार दोघांच्याही माना त्या अंधारात त्या आवाजाचा मागोवा घेऊ लागल्या. पठारावरील लाईटचा उजेड मर्यादित होता. गडद अंधारात नेमकं काय चालू आहे, आपल्या दिशेनं काय येत आहे हे दोघांनाही कळत नव्हतं. पण जे समोरून येत होतं ते बघून दोघांचाही घास हातातच राहिला. चारही बाजूंनी चार धिप्पाड कुत्री अगदी गुरगुरतच त्या अंधारातून बाहेर पडली. त्या चौघांचे एकत्रित गुरगुरणे अनुप आणि प्रकाशच्या मनात धडकी भरवत होतं. नेमकी ती कुत्रीच होती की अजून काही? असली भयानक कुत्री त्यांनी आयुष्यात कधीही पाहिली नव्हती. काळे केसाळ चमकदार अंग, पिवळेशार चमकदार डोळे आणि लांब सुळे, जणू काही ती हिंस्र श्वापदासारखीच जाणवत होती. अनुप आणि प्रकाश प्रचंड घाबरले. त्यांनी आपल्या बिर्याणीतील चिकनचे तुकडे त्यांच्या दिशेने भिरकावले, पण ती चारीही धिप्पाड कुत्री त्या मांसाच्या तुकड्याकडे न बघता गुरगुरत दबक्या पावलांनी दोघांच्या दिशेनं येत होती. आता चारही दिशांनी त्या कुत्र्यांचं भुंकणं सुरू झालं. त्यांचा आवाज अगदी घाम फोडणारा होता. ती कुत्री ठराविक अंतरावरून भुंकत होती, जराही जवळ येत नव्हती. अंधारातून कोणाच्या तरी आदेशाचं पालन करत, आपला आवेश आवरत, कधी पुढे मागे सरकत, अविरत कर्कश आवाजात भुंकत होती. दोघांच्याही अंगावर काटा आला.
जास्त वेळ थांबणं म्हणजे त्या भयान हिंस्र कुत्र्यांची शिकार होण्यासारखं होतं. त्यामुळे दोघांनीही सगळं सामान आहे तसं टाकून बाईकला किक मारली. प्रकाशने गाडीचा स्पीड वाढवला. गार वाऱ्यातही दोघांचं अंग घामानं भिजलं होतं. ती काळी हिंस्र कुत्री त्यांच्या गाडीच्या मागे लागली होती. रस्त्यावर पूर्ण अंधार होता. बाईकच्या हेडलाईटच्या उजेडात समोरचा रस्ता आणि मागून त्या कुत्र्यांचे चमकदार डोळे आणि पांढरे फेक आसुरलेले सुळे स्पष्ट दिसत होते. अनुपची नजर आजूबाजूला गेली. मघाशी जिथून ते आले होते तो हा रस्ता नव्हताच. हा रस्ता वेगळाच होता. झाडेही पूर्ण वेगळी दिसत होती. डेरेदार झाडांची जागा आता उंच अशा नारळीच्या झाडांनी घेतली होती. सगळं वातावरण क्षणार्धात बदललं होतं. टेकडीचा उतार गायब होऊन त्याची जागा एका सपाट न संपणाऱ्या रस्त्यानं घेतली होती. आजूबाजूला काही फलक दिसत होते, पण त्यावरची भाषा मराठी नव्हतीच. कुठल्या तरी वेगळ्याच भाषेतले ते फलक दिसत होते. सगळं काही अनपेक्षित भयानक घडत होतं. गाडी अविरत धावत होती. रस्ता संपत नव्हता आणि ती कुत्री काही केल्या पाठलाग सोडत नव्हती. गाडी थांबवून त्या कुत्र्यांना हुसकावून लावण्याचा विचार त्यांच्या मनाला शिवलाच नाही, कारण थांबला की खेळ संपणार होता अशीच काहीशी त्यांची स्थिती होती. अचानक मागून अनुप जोरात ओरडला, पक्या पक्या, ते बघ तिथे, तिथे घर दिसतंय, चल लवकर तिथे. एका मिणमिणत्या दिव्याचा उजेड एका दगडी कौलारू घरावर पडला होता. ओसाड अशा माळरानावर ते घर एकटंच उभं होतं. प्रकाशने बाईकचा वेग वाढवला आणि बाईक त्या दगडी कौलारू घराच्या दिशेनं निघाली. त्या घराच्या दगडी भिंतीवर काहीशा विचित्र भाषेत काहीतरी लिहिलं होतं. घरावर एक बोर्डही लागला होता. ते घर जसजसं जवळ येऊ लागलं तसे मागे लागलेली ती भयानक कुत्री एक एक करून अंधारात गायब होऊ लागली. दोघांनी थोडा निश्वास सोडला. दोघांनाही प्रचंड तहान लागली होती. आधीच दोघेही प्रचंड थकले होते. सगळं अंग घामानं भिजलं होतं. घसा कोरडा पडला होता. दोघांनी मागे वळून बघितलं. मागे एक लांब लचक रस्ता दिसत होता. आजूबाजूची पांढरी माती अगदीच अनोळखी होती. त्या कमानीतून आपण एका दुसऱ्या दुनियेत आलोय की काय असा भास अनुपला होत होता.
तोच काहीसा खरा सुद्धा ठरत होता. त्या पांढऱ्या मातीवरून तर हा नक्कीच महाराष्ट्र वाटत नव्हता. आणि ते अनोळखी भाषेतले फलक, कदाचित आपण एका दुसऱ्या राज्यात आहोत किंवा एखाद्या दुसऱ्या देशात, शक्यता नाकारता येत नव्हती. एकाच रात्रीत बऱ्याच अविश्वसनीय, भयंकर आणि जीवघेण्या गोष्टी घडल्या होत्या. काहीही घडू शकत होतं. दोघांनी गाडी त्या घराबाहेर पार्क केली. घरावर अनोळखी भाषेत काहीतरी लिहिलं होतं. घराचं बांधकाम भारतीय वाटत नव्हतं. छप्पर उताराचं आणि बांबूंनी बनवलं होतं. बाहेरून दगडी विटांचं बांधकाम होतं. एका खोलीचं घर असावं असं बाहेरून वाटत होतं. अनुप आणि प्रकाश त्या घराच्या पायऱ्या चढून दरवाजाजवळ पोचले. दरवाजा जवळपास मोडकळीस आला होता. अनुपनं फक्त एक बोट लावलं आणि कर्र असा आवाज करत तो दरवाजा पूर्णपणे उघडला गेला. अजून एक धक्का दोघांचेही डोळे विस्फरून गेला. बाहेरून लहान एका खोलीचं दिसणारं घर आतून मात्र एका प्रशस्त हॉलसारखं होतं. हा हॉल खूपच मोठा वाटत होता. दुरून परत तो कुत्र्यांचा आवाज आला आणि दोघांची पावलं त्या घरात पडली. एक मोठा हॉल, मध्येच एक मोठं डायनिंग टेबल ठेवलं होतं. त्या मोठ्या हॉलमध्ये उजेड कमी जास्त होत होता, कारण आजूबाजूला लावलेल्या मशालीची ज्योत ज्या बाजूला जाईल तिथे उजेड आणि जिथे नसेल तिथे अंधार असा खेळ सुरू होता. मशालीच्या आगीच्या केशरी रंगात तो हॉल उजळून निघाला होता. सगळं वातावरण दोघांनाही अनोळखी होतं. ते त्या वातावरणात खेचले जात होते. पावले आपोआप आत पडत होती. हॉलच्या आजूबाजूला काही खोल्या होत्या. त्यांची दारे जुन्या दरवाजांनी बंद होती. डाव्या बाजूला काही लाकडी ड्रम ठेवले होते. त्यावर लाकडी झाकणं होती. दोघांच्याही नजरा त्या आश्रयात मानवी अस्तित्वाला शोधत होत्या. अनुपची नजर चारही दिशांना फिरत होती. इतक्यात प्रकाशची खुणावणारी थाप अनुपच्या खांद्यावर पडली आणि तो भानावर आला. समोरच्या एका स्टेजसारख्या कोपऱ्यात एक म्हातारा गुडघ्यात आपले डोके लपवून बसला होता. होय, म्हाताराच होता तो. त्याचा चेहरा जरी दिसत नसला तरी अर्धे टक्कल आणि मागे असलेल्या पांढऱ्या फेक केसांमुळे अंदाज बांधता येत होता. त्याचे शरीर अगदीच अशक्त होतं. हाडाला मांस चिकटलं होतं. अंगावर सुरकुत्या, काळे तीळ त्या जीर्णवृद्ध देहाची ओळख करवून देत होते. तो म्हातारा गुडघ्यात तोंड लपवून पुढे मागे डुलत होता.
काहीतरी विचित्र भाषेत तो पुटपुटत होता. त्याच्या डोक्यात एक छोटंसं छिद्र होतं आणि त्यातून पांढरा स्त्राव वाहत होता. त्याचा उग्र वास सगळीकडे पसरला होता. खांद्याची पाठीची हाडे स्पष्ट दिसत होती. त्याचा तो भयानक अवतार बघून अनुप आणि प्रकाशने एकमेकांकडे बघितलं. शेवटी धाडस करून अनुप बोलला, आजोबा, थोडं पाणी मिळेल का प्यायला? अनुपचा तो आवाज ऐकून तो जीर्ण झालेला देह शांत झाला आणि आपला गुडघ्यात लपवलेला चेहरा वर न काढता एक हात बाहेर काढून त्याने त्या लाकडी ड्रमकडे आपले बोट दाखवले. त्या हाताकडे दोघे काही वेळ बघतच राहिले. लांब बोटे, त्यावर लांब काळी नखे, ती मानवी वाटत नव्हतीच. घसा कोरडा पडला होता. तहानेनं पूर्ण अंग थरथरत होतं. त्यामुळे दोघेजण त्या लाकडी ड्रमजवळ पोचले. एक विचित्र असा वास त्या ड्रममधून येत होता, पण तहान तर प्रचंड लागली होती. त्यामुळे प्रकाशने ड्रमचे झाकण उघडले. समोर जे काही होतं ते बघून दोघेही भीतीने जवळपास खालीच कोसळले. ड्रम रक्ताने काठोकाठ भरला होता. एक दोन मानवी मुंडकी त्या लाल भडक रक्तावर तरंगत होती. बसल्या बसल्या अनुपचं लक्ष समोरच्या खोलीकडे गेलं. त्या खोलीचं दार उघडलं गेलं होतं. मानवी हाडांचा, कवट्यांचा खचच्या खच त्या खोलीत तुडुंब कोंबून भरला होता. तो बाहेर येऊ पाहत होता. अनुप आणि प्रकाश आता जोर जोरात किंचाळू लागले. कित्येक लोकांची हाडे होती ती. इतक्यात खटखट खटखट कर कर असा काहीसा विचित्र आवाज आला. घामाजलेल्या त्या दोन्ही चेहऱ्यांनी त्या आवाजाच्या दिशेनं बघितलं. मशालीच्या उजेडात तो चेहरा अगदी अमानवी वाटत होता. तो म्हातारा आता त्यांच्या समोर उभा होता. आपला जबडा फूटभर ताणवून उघड्या जबड्याने आणि काळ्या उभ्या डोळ्यांनी तो त्या दोघांच्याकडे बघत होता. त्या जबड्यात छोटे छोटे असंख्य दात होते. त्याच्या हातांनी आकार बदलला होता. सात आठ फुटी देहाचे हात लांबून आता जमिनीला टेकत होते. त्या हातांची बोटे लांब लचक पसरली होती. अनेक दिवसांपासून किंवा वर्षांपासून उपाशी असलेला तो अशक्त देह मानवी मांस खाऊन जगत असावा आणि बक्षीस म्हणून हाडांचा संग्रह करून ठेवला असावा असंच वाटत होतं. कित्येक दिवसापासून तो उपाशी असेल याचा अंदाज नव्हता. लांब उघडलेला जबडा त्या दोघांचेही लचके तोडायला, रक्त प्यायला आसुरला होता. समोरचं दृश्य बघून अनुप आणि प्रकाश जीवाच्या आकांताने बाहेर पळत सुटले. मागोमाग तो अमानवी म्हातारा हातांचा आणि पायांचा आधार घेत एखाद्या चारपायी प्राण्याप्रमाणे चिर्र चिर्र असे किंचाळत त्यांच्या मागे धावत येत होता.
अनुप आणि प्रकाश घराबाहेर पडले. दोघांचाही श्वास चढला होता. प्रकाश जोर जोरात रडत होता. रडतच त्याने बाईक स्टार्ट केली आणि रस्त्यावर आणली. बाईक वेगाने धावत होती. तितक्याच वेगाने ते अमानवी धूड आपला जबडा फूटभर उघडा ठेवून त्यांच्या मागे येत होतं. प्रकाश, बाईक पळव, अनुप जीवाच्या आकांताने प्रकाशला सांगत होता, कारण तो अमानवी म्हातारा हातापायांनी धावत त्यांच्याच दिशेनं येत होता आणि त्यांच्यापासून अगदी काही अंतरावर होता. वेगाने धावताना रस्त्यावर त्याच्या हातापायांची हाडे आपटत होती. त्याचा खटखट खटखट असा आवाज घुमत होता. त्याचे हात लवचिक होते. त्या हातांच्या साह्याने तो हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता. अचानक अनुप किंचाळला. त्या म्हाताऱ्याने आपल्या लांब लचक नखांचा वार अनुपवर केला. बाईक स्पीडमध्ये असल्यामुळे पाठीवर दोन तीन नखांचे ओरखडे पडून त्यातून हलके रक्त वाहू लागले. कर्कश गर्जना करत तो म्हातारा कोणत्याही क्षणी झडप घालून त्या दोघांचा फडशा पाडायला तयार होता. दोघांनाही काही सुचत नव्हतं. मागून काळ धावतच येत होता. इतक्यात प्रकाशने ऐंशीच्या स्पीडवर धावणाऱ्या गाडीला अर्जंट ब्रेक लावला. समोर एक जण गाडी बाजूला उभी करून रस्त्याच्या मध्येच दोघांना गाडी थांबवण्यासाठी हात करत उभा होता. त्याच्या हातात पाण्याची बाटली होती. दुसऱ्या हाताने तो थांबायचा इशारा करत होता. घाबरलेल्या प्रकाशने डिस्क ब्रेक दाबला. त्यामुळे गाडी थोडी लडबडून दोघेही अलगद त्या समोर उभ्या असलेल्या तरुणापुढे कोसळले. तसा तो तरुण पुढे आला. हातातली दोन लिटरची पाण्याची बाटली खाली ठेवून त्यांच्याजवळ गेला. आधी त्याने गाडी उचलली. अव दादा, जरा हळू की राव, एवढ्या तर्राट कुठं निघालायसा? हात करलो तो की राव. कपाळावर अष्टगंधाचे दोन पट्टे ओढलेल्या तरुणाकडे अनुप आणि प्रकाशचं लक्षच नव्हतं. त्यांचं लक्ष समोरच्या रस्त्यावर होतं. गाडीबरोबर मागे येणारा त्या म्हाताऱ्याला त्यांची नजर शोधत होती. दोघे प्रचंड घाबरले होते. भीती त्यांच्या चेहऱ्यावर घामाच्या रूपात वाहत होती. दोघांची ती अवस्था बघून त्या तरुणाने रस्त्यावर ठेवलेली पाण्याची बाटली उचलली आणि त्यांच्या दिशेनं केली. अनुप आणि प्रकाश त्या तरुणाकडे बघत होते. तो सामान्य वाटत होता. बाटलीतील पाणी बघून अनुपने ती बाटली घेतली आणि थरथरत्या हाताने टोपण उघडत घटाघटा पाणी पिऊ लागला. आपली तहान शांत होताच त्याने ती बाटली प्रकाशकडे दिली. प्रकाश सुद्धा घटाघट ते पाणी पिऊ लागला.
त्यांचा पाणी पिण्याचा वेग बघून तो तरुण म्हणाला, ए भावा, जरा पाणी ठेव त्यात. वाईच्या गणपतीच्या मूर्तीवरचं तीर्थ येते, घरातल्या लोकांना पण द्यायचं आहे. प्रकाशनं बाटलीला टोपण लावलं. त्या तरुणाने परत एकदा दोघांकडे बघितलं आणि सॅकमधून एक लाडूचं पाकिट काढलं. बाकी काय नाही, हे लाडूचं पाकिट आहे बघा, हे खावा जरा. वाघ माघ लागल्यासारखं कुठून आलायसा असं? थरथरत्या हातानं ते प्रसादाच्या लाडवाचं पाकिट घेऊन अनुप बोलू लागला. ते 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 भूत भूत. अनुपच्या तोंडून पुढचे शब्द फुटेनात. त्या तरुणाने समोरच्या रस्त्याकडे बघितलं. भूत? कुठं आहे भूत? कुणी नाही बघा इथं. बाकी ह्यो रस्ता खूपच हरामखोर आहे राव. मी पण दोन तीन तास गाडी चालवतोय, वाटच सापडेना राव. वाईमधून कोल्हापूरला यायला निघालो तर वाटेत एक जण भेटला, लिफ्ट दिली त्याला आणि जवळचा रस्ता जवळचा रस्ता करत करत त्या हरामखोरानं ह्या रोडवर आणून सोडलं बघा. भलतंच विचित्र झिपरं होतं ते, काय विचित्र बडबडत होतं कोण जाणे. जवळचा रस्ता म्हणता म्हणता तीन तास या असल्याच एका रोडवर फिरतोय आपला. एक गाव दिसेना की घर. मग कंटाळून इथं थांबलो. पाणी संपलं म्हणून देवाचं तीर्थ पीत होतो, तवर तुमची गाडी दिसली बघा. पाणी पोटात गेल्यावर आणि दोन दोन प्रसादाचे लाडू पोटात गेल्यावर अनुप आणि प्रकाशला बरं वाटत होतं. त्यांचा श्वास आता सामान्य झाला होता. दोघेही उठून उभे राहिले होते, तरीही त्यांच्या मनात अजून भीती होतीच. तो तरुण त्या दोघांना त्यांच्या ह्या अस्वस्थतेबद्दल सतत विचारत होता, पण हे सगळं सांगण्यापेक्षा इथून आधी निघालं पाहिजे या विचारानं अनुप त्याच्या सॅककडे बघत बोलला. कारण कदाचित त्या सॅकमध्ये जे काही होतं त्यामुळेच ते जे काही अमानवी होतं ते वाटेतच थांबलं होतं. भाऊ, एवढी मदत केलीत, अजून एक मदत कराल का? अनुपनी विचारलं. अव बोला की बिंदास्त, तो तरुण ती बाटली सॅकमध्ये ठेवत बोलला. तो तुमच्या सॅकमध्ये गणपतीचा फोटो आहे ना, तो घराच्या रस्त्यापर्यंत माझ्याजवळ द्याल का? सॅककडे बोट करत अनुप बोलला. हत्तीच्या मारी, काय राव लाजवता वय आम्हाला. अव साहेब, गणपती बाप्पा सर्वांचा हाय, हे घ्या. तो तरुण आपल्याच हातावर टाळी मारत म्हणाला. बाईकला किक मारून त्या दोन गाड्या त्या रस्त्यावरून चालू लागल्या. अनुप आणि प्रकाशने आपल्यावर घडलेला प्रसंग त्या तरुणाला सांगितला नाही. अनुप तो गणपतीचा फोटो छातीला कवटाळून मागे बसला होता. देवाचे आभार मानत, देवाचे नाव घेत ते तिघे आता यमाई पठाराच्या मुख्य कमानीजवळ पोचले. ती कमान बघून प्रकाश जोरात ओरडलाच, अरे अन्या, आलो रे आलो, कमानीजवळ आलो आपण.
प्रकाशचे अश्रूंनी डबडबलेले डोळे बघून तो तरुण आश्चर्यचकितच झाला होता. पण अनुप आणि प्रकाश बरोबर जे घडलं ते त्यांचं त्यांनाच माहीत होतं. कमानीतून बाहेर पडताच तिघांना एकदम मोकळा श्वास घेतल्यासारखं वाटत होतं. जणू कित्येक दिवसांची धावती शिक्षा आता पूर्ण झाल्याचं समाधान मिळालं होतं. कमानीतून बाहेर निघाल्यावर प्रकाशने त्या तरुणाला त्यांच्यासोबत जे घडलं होतं ते सांगायला सुरुवात केली. अनुपनं मागे बघितलं तर कमानीच्या आत अंधारात आठ चमकदार डोळे आणि त्या फूटभर पसरलेल्या जबड्यातले चमकदार दात स्पष्ट दिसत होते. त्या अमानवी आणि भयंकर दिसणाऱ्या धुडाचा हा पाठलाग इथपर्यंतच होता. कदाचित त्या कमानीपर्यंतच त्याची हद्द होती. आता कोणीच कोणाशी काहीच बोलत नव्हतं. ते त्यांच्या घराच्या दिशेनं निघाले. घडलं ते सगळं काय होतं? तो रस्ता कुठला होता? अचानक वेगळा रस्ता कुठून प्रकट झाला? अचानक वेगळ्याच आणि भयंकर दुनियेत आपण गेलो तरी कसे? ह्याला चकवा म्हणतात का? असेलही कदाचित. हे असे सारे प्रश्न त्यांच्या डोक्यात विजेसारखे चमकत होते. काहीच वेळात ते त्यांच्या घरी पोचले. घरी जाताच ते देवासमोर बसले. त्या भयंकर प्रसंगातून आपले प्राण वाचवल्याबद्दल त्यांनी देवाचे मनापासून आभार मानले. पण जे काही प्रश्न त्यांच्या डोक्यात अजूनही चमकत होते ते मात्र अनुत्तरितच राहिले होते. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.